शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक महानगरपालिकेतील माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी आपला वाढदिवस सातपूर कार्बन नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात हजारो लोकांच्या उपस्थितीत साजरा केला. नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांचा वाढदिवस दर 4 वर्षांनी म्हणजेच 29 फेब्रुवारी रोजी येत असून दर 4 वर्षांनी वाढदिवस साजरा करत लोकांना सहभागी करून घेतला आहे. याच वाढदिवसाच्या निमित्तानं दिनांक 22 फेब्रुवारीपासून विद्यावाचस्पती ज्ञानेश्वरजी गुट्टे महाराज यांच्या शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर 29 फेब्रुवारी रोजी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधत शिवमहापुराण कथेचा समारोप देखील यावेळी करण्यात आला. यावेळी विविध राजकीय क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, प्रशासकीय, आध्यात्मिक, कामगार वर्ग यांना आपल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात सहभागी करत दिनकर अण्णा पाटील यांनी आपल्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत सुतोवाच करून आपण निवडणुकीला उभं राहिल्यास मला साथ देण्याचं आवाहन देखील यावेळी दिनकर पाटील यांनी केलं.
आज तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे लोकसभेचे हे शिवधनुष्य मी उचलतो ते फक्त आणि फक्त आपल्या भक्कम पाठबळावर, आपले सहकार्य आणि प्रेमाच्या जोरावर आपला प्रभाग घडविला, सर्वार्थाने विकसित केला. तसं मला नाशिक नव्याने घडवायचं आहे. आरोग्य, शेती, शिक्षण, उद्योग, रोजगार, क्रीडा, संस्कृती अशा प्रत्येक क्षेत्रात नवा बदल घडवत नाशिक मला देशाच्या नकाशावर आणायचं आहे. मला कल्पना आहे हे अवघड आहे, पण खात्री आहे अशक्य अजिबात नाही. पाठीशी जर आपणासारखी जीवाभावाची माणसं, त्यांचं प्रेम सोबत तर काहीच अवघड नाही. खरं आहे का? माझ्याबरोबर कोण कोण राहणार आहे हातवर करा बरं. लोकसभेला म्हणतो बरं का. धन्यवाद. आज तुम्हा सर्वांचं इतकं प्रेम पाहून मनात आलं, देवाने मला एक दिवस आधी किंवा एक दिवस उशिरा जन्माला घातला असतं तर दरवर्षी मी तुमच्या प्रेमाच्या वर्षावात न्हावू शकलो असतो. आजचा अनुभव प्रत्येक वर्षी घेऊ शकलो असतो. अर्थात जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाही, हातात आहे ते सचोटीने चांगले काम करणं, अडचणीत असलेल्यांना मदत करणं, आपल्या शहराच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या जडणघडणीत आपला वाटा उचलणं.
हे काम 40 वर्षापासून मी सचोटीने करत आलो. धार्मिक आचरण आणि निर्व्यसनी जीवन जगत आलो. माझ्या वाढदिवसाच्या या दिवशी आपण सर्व आलात, खूप बरं वाटलं. आपल्या प्रेमाची खात्री होती, प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा मन भरून गेलं. आजच्या या दिवशी आपणास वचन देतो, जसा प्रभाग घडवला अगदी तसंच आपलं नाशिक घडवेल.
सुरुवातीला कुटुंबियांसमवेत औक्षणाचा कार्यक्रम झाला. वेदमूर्ती राजाराम खोचे, प्रसाद खोचे आदी ब्रह्मवृंदांनी शांतिसुक्ताचा पाठ करत दिनकर पाटील यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सप्तकल्पान्तजीवनो आरोग्यमैश्वर्यं देहि मे मुनिपुङ्गव. वज्रव्यास हनुमांश्च विभीषणः.
मंत्रघोष संपताच त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. नंतर कुटुंबियांसमवेत केक कापत फटाक्यांच्या आतिषबाजीसह मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला.
सगळ्यांनी एकदम गर्दी करू नका. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण वेळ आपल्याला सहाय्य करणार आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. सगळ्यांनी एकदम गर्दी करू.
यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार दिनकर पाटील यांचे सुपुत्र अमोल दिनकर पाटील यांनी मानले.
आपल्या प्रभागाचे कुटुंब प्रमुख, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिचिंतन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व साधू महंत, सर्व राजकीय क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील आणि गेल्या 40 वर्षापासून ज्यांच्या आशीर्वादामुळं, ज्यांच्या पाठबळामुळं समोर उपस्थित सर्व महिला भगिनी, बंधू, युवक मित्र परिवार, आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं माझी आई असेल लता दिनकर पाटील, माझे वडील दिनकर अण्णा पाटील, जी काही लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी आपण उपलब्ध करून त्याच्या जीवावरती ही ताकद निर्माण होते काम करण्याची. नाशिकमध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये विविध ठिकाणी विविध कार्यक्रम हे तुमच्यामुळे सर्वांमुळे होत असतात आणि एवढं प्रेम, एवढा आशीर्वाद कुठे मिळत नाही, आमचं खरं सर्वांचं भाग्य आहे. आज या आपल्या प्रभागाचे कुटुंब प्रमुख दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिचिंतन सोहळ्याप्रसंगी गेल्या 23 फेब्रुवारीपासून आपण ज्यांची शिवमहापुराण कथा आयोजित केली तसे डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांची शिवमहापुराण कथेची आज सांगता होत आहे आणि या कथेसाठी सर्व व्यासपीठ उपस्थित सर्व साधू महंत, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, तसेच पत्रकार बंधू आणि त्याचप्रमाणे कार्यक्रमाची एवढ्या ताकदीने आपण शोभा वाढवली. मी आपल्या सर्व महिला बंधू भगिनीचं, युवकांचं मनापासून आभार मानतो. आपले आशीर्वाद, प्रेम आमच्या पाठीशी असेच असू द्या.
उंच शिखर गाठण्यासाठी आपला आशीर्वाद प्रेमाशिवाय हे होऊ शकत नाही, मी असं या ठिकाणी नमूद करतो.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.